स्वच्छता अभियान.
मी आधुनिक जिजाबाई आजच्या शिवबाला मी सांगितलं, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, देश को जीवन देने वाली बहुत है. आमची आन बान.
या सर्वांचं आगमन तुर्तास या ठिकाणी उपस्थित आजच्या शोभा वाढवण्यासाठी त्यांनी दिलेल्या एक परिश्रम घेतले, आपलं विशेष योगदान दिलं, अशा सर्व त्याचबरोबर गीतमंचाचा चमू, शिक्षक या त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं आम्ही शिक्षण विभाग आणि विभागीय शिक्षण.
मान्यवरांचं होते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर वर्षा ठाकूर मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर साहेब, त्याचबरोबर विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतरावजी मोरे साहेब, सर प्रीती शहा मॅडम या सर्व सर्व सन्माननीय बनसोडे साहेब, सर्व गट शिक्षणाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते हा दीप या ठिकाणी प्रज्वलित होतोय. सावित्री गीत या ठिकाणी गीतमंचाच्या वतीनं सादर होत आहे. शब्दांची गाणी मी गात नाही, माणसांची मी आरती गातो. शब्दांची गाणी मी गात नाही, माणसांची मी आरती गातो. हॅलो हॅलो ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांना मी प्रकाश देतो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांना मी प्रकाश देतो. अंधकाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठीच या ठिकाणी हे गीत प्रज्वलित.
माझ्या रंजल्या या गाजल्याची हो, रंजल्या या गाजल्याची सावी साक्षात पहिलीच शिक्षिका हो, मागे मागे पहिली मागे ना. मुलींची शाळा, पहिलीच शिक्षिका ती रूढीच्या रक्षकाला, रूढीच्या रक्षकाला ध्यानीन रक्षिका ती हो, ध्यानीन रक्षिका ती तळमळ शिक्षणाची.
त्या व्यक्ती एवढ्या महनीय आहेत. तृप्तीजी अंधारे मॅडम विभागाच्या वतीनं सन्माननीय विभागीय उपसंचालक हॅलो सन्माननीय सुधाकरजी तेलंग साहेब चे अध्यक्ष, ज्यांनी दोन विभागाचा कार्यभार कोल्हापूर आणि लातूरचा एकदा सांभाळला असे सुधाकरजी तेलंग साहेब, मार्गदर्शक डॉक्टर गणपतरावजी मोरे साहेब यांचं यथोचित स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर गणपतरावजी मोरे साहेब यानंतर या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर सन्मान्य जिल्हा माहिती अधिकारी स्वागत या ठिकाणी दत्तात्रयजी थेटे साहेबांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. साहेब यांचं स्वागत आपण करावं. धन्यवाद. या बंद होईल. मी सिद्धेश्वरजी आलमले साहेब यांना विनंती करतो, आपण धनंजय सराफ साहेब यांचं स्वागत करावं. यांचंही स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. धाराशिवचे उपशिक्षण अधिकारी यांचं यथोचित स्वागत करावं. सन्मान्य काजी साहेब स्वागत करायला पाहिजे. यानंतर ज्याने ही जागा आपल्याला उपलब्ध तृप्ती नाव केलं, लातूर शहराच्या बाहेर येऊन सुद्धा एक अशा पद्धतीची शाळा उभी राहू शकते ज्यांनी दाखवलं, अशा प्रीती शहा यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर संपन्न होते प्राथमिक स्वरूपामध्ये लातूर जिल्ह्याच्या होत आहे. किड्स इन्फो पार्क काय एक महिला जिल्हाधिकारी आपल्याला लाभलेल्या आहेत, आपला अभिमान आहे. ती प्रत्यक्षात आधुनिक साहित्याच्या शुभास्ते संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. या जिल्हा परिषद लातूर यांच्या यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होते. थोडंसं लवकर यावं. यानंतर हो सुधाकरजी तेलंग साहेब आणि अधिकारी म्हणजे सागर साहेब त्यांचं सुधाकरजी तेलंग साहेब आणि डॉक्टर
हाऊस the जोश.